माजी खासदार सुनील मेंढे यांचे बंधू माजी शिक्षण उपसंचालक सतीश मेंढे यांची अटक. राज्यभरात गाजत असलेल्या शालार्थ आयडी घोटाळ्यात आता थेट VIP आरोपी चौकशीच्या फेऱ्यात अटकले आहेत. भाजपाचे माजी खासदार सुनील मेंढे यांचे बंधू आणि माजी शिक्षण उपसंचालक सतीश मेंढे यांना सायबर पोलिसांनी शनिवारी ताब्यात घेतले आणि त्यानंतर प्रशासकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. शालार्थ आयडी तयार करून बोगस विद्यार्थ्यांच्या नावाने शाळांमध्ये लाखो रुपयाचे अनुदान उकळल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. रात्री उशिरापर्यंत त्यांना अधिकृत अटक झाली नव्हती. या साखळी घोटाळ्याचे धागेदोरे आता थेट उच्च पदापर्यंत पोहोचत असल्याचे स्पष्ट होत आहे. या कारवाईमुळे राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. आतापर्यंत माजी शिक्षण उपसंचालक वैशाली जामदार, नागपूर शिक्षण बोर्डाचे विभागीय अध्यक्ष चिंतामण वंजारी सध्या तुरुंगात आहेत. त्यांच्यासह आणखी दोन अधिकारी, मुख्याध्यापक, शाळा संचालक आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. मेंढे यांना ताब्यात घेतल्यानंतर या घोटाळ्यातील आरोपींची संख्या 19वर पोहोचली आहे. सतीश मेंढे हे अनेक दिवसांपासून अटकपूर्व जामिनासाठी धडपड करीत होते. ते पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाले होते. पोलीस यांच्या अटकेचे प्रयत्न करीत होते. राजकीय दबावामुळे त्यांची अटक टळेल असे बोलले जात होते. मात्र अखेर शनिवारी त्यांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात हा विषय गाजल्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या प्रकरणी IAS, IPS अधिकाऱ्यांची चौकशीची समिती स्थापन केली आहे. या घोटाळ्यात आतापर्यंत 19 लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. काहींना अटक झाली आहे, तर काही जण अटकपूर्व जामीनसाठी प्रयत्न करीत आहेत. तत्पूर्वी तत्कालीन शिक्षण अधिकारी चिंतामण वंजारी आणि शिक्षण उपसंचालक वैशाली जामदार हे अटकेत आहे. आता त्यात काही सेवानिवृत्त आणि विद्यमान शिक्षण अधिकारी टार्गेटवर येण्याची शक्यता आहे. सायबरला नवे DCP आल्याने त्यांनी वेगाने तपासाला सुरुवात केली आहे. 8 शिक्षण अधिकाऱ्यांची नावे समोर येत आहे. तत्पूर्वी दोन अधिकाऱ्यांविरुद्ध होणार कारवाई. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी काटोल विधानसभा मतदारसंघातील दलालांची नावे यापूर्वी नागपूरच्या पोलीस आयुक्तांना दिली आहेत. शिवाय देशमुख यांनी शिक्षण मंत्री यांच्याही मतदारसंघात बोगस भरती झाल्याचा आरोप केला आहे. जिल्हा परिषदेचे दोन माजी सदस्यांनी आपल्या पत्नीला अशाच पद्धतीने सहाय्यक शिक्षक म्हणून लावले आहे. त्यांची नावे सायबर व SITच्या रडारवर आहेत.